नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकल पालकांच्या मुलांना महिन्याला २,२५० रुपये मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही बालसंगोपन योजना काय आहे व कोणत्या मुलांना या ठिकाणी याचा लाभ मिळतो, आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत, नियम व अटी काय असणार आहेत ते संपूर्णपणे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. एकल पालकांच्या मुलांना महिन्याला २,२५० रुपये बालसंगोपन योजनेतून करा अर्ज, प्रतिवर्षी नूतनीकरण आवश्यक. बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेतून एकल पालक असणाऱ्या मुलांना आता २,२५० रुपये मिळतात. या योजनेत पूर्वी १,१०० रुपये मिळत होते, त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. विधवा, घटस्फोटित महिला तसेच अनाथ बालकांना ही योजना मिळवण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक आहे. बघा, महिला व एकात्मिक बालविकास विभागाच्या कार्यालयात पंचायत समिती, कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून अर्ज पूर्ण भरून तालुका स्तरावर तपासून घ्यावा व जिल्ह्याच्या ठिकाणी बालकल्याण समिती समोर मुलांना समक्ष नेऊन फॉर्म जमा करणे आवश्यक आहे. कोरोनानंतर या योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून सध्या जिल्ह्यात ५,८०० लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. फक्त हे सोलापूर या जिल्ह्यासाठी ही आकडेवारी आहे. बघा, दरम्यान या योजनेत सुरुवातीला अर्जदारांची गृह चौकशी करण्यात येते. पालकाचे उत्पन्न 1 लाख रुपयेपर्यंत असणे आवश्यक आहे. खरोखर गरजू असणाऱ्यास या ठिकाणी लाभ दिला जातो. सध्या ५,८०० लाभार्थी या योजनेचा लाभ असल्याची माहिती जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी रमेश काटक यांनी दिलेला आहे. बघा, नियम आणि अटी काय आहेत तेही या ठिकाणी जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, नियम व अटी. एकल पालक म्हणजे ज्या मुलांचे आई वडील वारले आहेत अशा एक पालक असलेल्या मुलांना, कॅन्सर किंवा HIV बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना, तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या मुलांना ही योजना मिळते. बघा, ही योजना कोणाकोणाला लागू आहे ते आत्ता सांगितल्याप्रमाणे या सर्व मुलांना म्हणजे वर सांगितलेल्या सर्व मुलांना ही योजना मिळते.
अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयाची 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला प्रत्येकी २,२५० रुपये मिळतात. त्यामुळे दोनही अपत्यांचे स्वतंत्र फॉर्म भरावेत. घटस्फोटित व परित्यक्त्या महिलांच्या मुलांनाही हा लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचे कागदपत्रासह अर्ज करावा, तर ज्या महिला पतीपासून विभक्त राहत आहेत त्यांनी तसे पुरावे व सक्षम अधिकाऱ्यांच्या सहीचे पत्र सादर करावे. बघा, आवश्यक कागदपत्रे काय काय असणार आहेत बघा. या योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज, पालकांचे व बालकांचे आधार कार्ड झेरॉक्स, मुलांचे शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, पालकांचे मृत्यू असल्यास मृत्यूचा दाखला, पालकाचा रहिवासी दाखला म्हणजे अर्थातच ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांचा, तसेच मुलाचे बँक पासबुक झेरॉक्स व ते नसल्यास पालकांचे पासबुक, त्यानंतर मृत्यूचा अहवाल म्हणजे कोविडने जर मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा अहवाल, रेशन कार्ड झेरॉक्स, तसेच घरासमोर पालकासोबत बालकाचा फोटो 4x6 photo postcard आकाराचा आणि रंगीत फोटो, दोन मुले असल्यास दोनही मुलासोबत पालकाचा स्वतंत्र फोटो, मुलाचे पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, अशा पद्धतीने या ठिकाणी या आवश्यक कागदपत्रे आहेत. बघा, बालसंगोपन योजनेसाठी श्री सिद्धेश्वर प्रशाला माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आम्ही एकल पालक बालसंगोपन योजनेचा प्रसार करत आहोत. अनेक पालकांना या योजनेचे अर्ज व मोफत शासकीय बालविकास अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून मिळवून देण्यात येत आहे, असं मत या ठिकाणी कार्यकर्ता बालसंगोपन चळवळीचे देवीदास चेळेकर यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी बालसंगोपन योजना आहे 2024ची, ती अत्यंत महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. एकल जे पालकांची मुलं आहेत त्यांच्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण अशी योजना आहे, ज्याच्या माध्यमातून अशा मुलांना महिन्याला २,२५० रुपये मिळू शकतात. तुम्ही देखील जर पात्र असाल तर लगेचच या योजनेसाठी अर्ज करा व महिन्याला २,२५० रुपये आपल्या एकल पालकाच्या मुलांना या ठिकाणी मिळवून द्या. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.